एवढी श्रेष्ठ तर नाही, कारण माझ्यासमोर जे उपस्थित आहे ते सर्व ज्येष्ठ, श्रेष्ठ आणि वरिष्ठ आहेत. फक्त आज महाराजांचे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे दोन शब्द आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. आताच ताई बोलून गेल्या, बाणावली ताई बोलून गेल्या की समाजाची स्थिती फारच खराब झालेली आहे, कारण इकडे जुळतं तिकडे तुटतं. माझी एक कविता आहे, वेळ मिळाला तर मी नंतर कधी आपल्यापर्यंत पोहोचवीन. नासलं दूध म्हणून फेकून द्यायचं नसतं, अशी माझी कविता आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की आपण देश विकासाच्या गोष्टी करतोय ना, आता आपण म्हणतोय की आपला भारत एक सुप्रीम पॉवर बनतोय. जेव्हा आपण सुप्रीमो म्हणतोय तर सुरुवात कुठून व्हायला हवी? सुरुवात घरातून व्हायला हवी. जे कुटुंब छान, ज्या घरची आई छान, ते कुटुंब शंभर टक्के चांगले. कारण आई ही खरी घर कंट्रोल करणारी म्हणजे का होम मिनिस्टर असते. आई छान तर कुटुंब छान, शिक्षक छान, आई आणि शिक्षक छान तर गाव छान. पण महिलोन्नती या विसाव्या अध्यायामध्ये महाराज म्हणतात की स्त्री सक्षमीकरण व्हायला पाहिजे. पण स्त्री सक्षमीकरण आज आपल्याला होताना दिसतंय काही, पण ते एकांगी आहे. काही ठिकाणी स्त्रिया खूप सक्षम झालेल्या आहेत, तर काही ठिकाणी अजूनही त्यांना फार गरज आहे सक्षम करण्याची. पण स्त्री सक्षमीकरणाचा अर्थ काही काही स्त्रियांनी असा घेऊन घेतलेला आहे, मेल डॉमिनेटिंग सोसायटी, जसे पहिले विमेन म्हणजे महिलांना दाबून ठेवलं जायचं, तसं पुरुषांना दाबणं म्हणजे स्त्री सक्षमीकरण असं नाहीये. पक्षी आकाशात तेव्हाच उंच भरारी घेऊ शकतो जेव्हा त्याचे दोनही पंख तेवढेच मजबूत असतील. आणि दोनही पंख म्हणजे स्त्री आणि पुरुष, घरची स्त्री घरचा पुरुष, हे दोघंही जर तेवढेच सक्षम असतील तर त्यांचं कुटुंब समोर जाण्यापासून कुणीच थांबवू शकत नाही. म्हणून स्त्री आणि पुरुष कुणीही श्रेष्ठ आणि कुणीही कनिष्ठ नाही, तर ते दोन पंख आहे आपला सर्वाईव्ह करण्याचे. त्यामुळे माझी सगळ्यांना नम्र विनंती राहील की महिला सक्षमीकरण व्हायलाच पाहिजे. मी महिला सक्षमीकरणाच्या विरोधात नाही आहे, बिलकुल व्हायलाच पाहिजे, पण ऍट the same time पुरुष ते पण तेवढेच सक्षम असले पाहिजे, दोनही सक्षम असले पाहिजे. जेव्हा दोन्ही सक्षम राहील तर आपला सावकल्याण समाज तरी दूर दूरचं सोडून देऊ, आपण आपल्या समाजापुरतं ठेवू की कसं कुटुंब व्यवस्था कशी छान टिकून राहील, कसं छान आपल्या समाजाचं वातावरण राहील आणि आपला समाज कसा प्रगती प्रगतिशील होईल. खूप महाराजांचे विचार आहे, मी आपल्यापर्यंत फक्त एक दुवा म्हणून काम केलेलं आहे त्यांचे विचार पोचविण्याचा, आणि एवढं बोलते आणि थांबते कारण खूप ऑलरेडी खूप वेळ झालेला आहे. धन्यवाद.